या पुरासंदर्भात दोन तीन वर्ष मी ह्या नदीपात्रात पुलाच्या ठिकाणी येऊन पाहणी करतो. तर पूर कशामुळे येतो, पण पाणी अडतं, पाणी कुठं अडतं याचा विचार केल्यानंतर माझ्या ल काही गोष्टी लक्षात अशा आलेल्या आहेत की जुन्या पुलाच्या ठिकाणी त्याची जी ओपनिंग आहेत ते ओपनिंग पूर्णपणे बंद होत आलेले आहेत आणि नदीचा प्रवाह जे आहे तो ह्या झाडं वाढल्यामुळे दीडशे वर्षामध्ये गवत वाढल्यामुळं तो नदीचा प्रवाह उजव्या बाजूने जास्तीत जास्त जाऊन आता पूर्व बाजूची उजव्या बाजूची काही ठिकाणी जमीन ढासळत आहे, खडं फुटत आहे, तर त्या बाजूनेच मुख्य प्रवाह जातो आणि पात्राची रुंदी खोली कमी झाल्यामुळं या ठिकाणातनं पुराचं पाणी वेळच्या वेळी निसर्ग विसर्ग पूर्णपणे होत नाही, त्यामुळे इथं पुराला सुरुवात होते आणि याचा इफेक्ट हा वरच्या काही गावांना, काही खेड्यांना आणि नदीपात्रातल्या इतर ठिकाणी होतो आणि कोल्हापूरला याचाही इफेक्ट जाणवतो. ह्या शिवाजी पुलामुळे तिथनं सुरुवात होती नदी पाणी अडायला आणि तिकडचा प्रवाह कमी झाला, पाणी तिकडनं जोरात जात असल्यामुळं तिकडं आता ते दगड पडायला सुरुवात झाली बघा त्या ठिकाणी सगळे. हे भराव पडलेला तसाच आहे. म्हणजे हे हे बघा, हे काही या हे तयार करायचे बीम त्यावेळेला हे कॉन्क्रिटिंग टाकलेलं आहे, तर हे कधी काढलेलं नाही.
हं.
म्हणजे किती ठिकाणी तर ह्या ठिकाणी पाण्याचा मार्ग बंद झाला, म्हणजे पंचवीस टक्के जवळजवळ मार्ग पाण्याचा बंद झाला पूर्णपणे असा आहे बघा. म्हणजे नदी पुढे गेली कितीतरी आणि तिथून परत आली फिरून आणि त्या ठिकाणी बघा ते दगडं पडायला सुरुवात झाली, कारण प्रवाह त्या बाजूने जास्त वेगानं जातो.
हं, बोला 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 तुम्ही बोला की.
हे या ठिकाणी आता पूर्वीचा जे ब्रिज आहे त्याची उंची भरपूर आहे, तो ओपनिंग चांगला आहे, तरी पण नवीन पुलाच्या ठिकाणी पिलरचं जे काम झालेलं आहे ते कॉन्क्रीट जे आहे ते जुन्या पुलाच्या ओपनिंगमध्येच आहे, त्यामुळे पाण्याला इथं पूर्णपणे अडथळा निर्माण होतो. दगडी पुलाच्या पिलरची रुंदी कमी आहे, पण इथं नवीन पुलाच्या पिलर मात्र हे जमिनीच्या वर आणि पाण्याला अडथळा निर्माण करणारे कन्स्ट्रक्शन आहे. तसंच या ठिकाणी जी भर टाकलेली आहे पूल बांधतेवेळी ती काढलेली नाही. या ठिकाणी नदीचा तळ कुठं आहे हे काय समजत नाही.